मुरुमं खरं तर ही एक अशी समस्या आहे जी अनेकांना, विशेषतः तरुणाईला खूप सतावते. आपण आज महागड्या उत्पादनांपेक्षा नैसर्गिक आणि घरगुती उपायांवर लक्ष केंद्रित करणार आहोत. ही समस्या मुळापासून समजून घेऊ आणि त्यावर नियंत्रण मिळवण्याचे सोपे घरगुती मार्ग पाहूया. चला तर मग सुरुवात करूया.
असं अनेकदा होतं की महागडी क्रीम्स आणि लोशन्स वापरूनही काहीच फरक पडत नाही आणि मग निराशा येते. ही भावना खूपच सामान्य आहे, पण थांबा, आज आपण काही असे नैसर्गिक उपाय पाहणार आहोत जे त्वचेसाठी खरंच फायदेशीर ठरू शकतात.
आजच्या या चर्चेत आपण 5 महत्त्वाच्या टप्प्यांवर बोलणार आहोत. सगळ्यात आधी मुरुमं का येतात हे समजून घेऊ, मग त्यावरचे नैसर्गिक उपचार पाहू, तेलकट त्वचेची काळजी कशी घ्यायची यावर बोलू, त्यानंतर जीवनशैलीत कोणते बदल आवश्यक आहेत हे जाणून घेऊ आणि हो, शेवटी एक खूप महत्त्वाचा सल्ला आहे.
कोणत्याही समस्येवर उपाय करण्याआधी ती का उद्भवते हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, नाही का? तर मग या मुरुमांच्या मागे नक्की काय दडलंय? चला ते शोधून काढूया.
आपल्या त्वचेवर मुरुमं येण्यामागे साधारणपणे 5 प्रमुख कारणं असतात. आपण यांना खलनायक सुद्धा म्हणू शकतो. जर आपण या 5 कारणांना ओळखलं तर त्यांच्याशी लढणं खूप सोपं होऊन जाईल.
तर ही आहे ती 5 मुख्य कारणं. पहिलं म्हणजे हॉर्मोनल बदल, जसं की मासिक पाळी किंवा PCODमुळे होणारे. दुसरं, अतिरिक्त तेलकट त्वचा, ज्यामुळे त्वचेची छिद्र बंद होतात. तिसरं कारण आहे आपला आहार. हो, तेलकट, मसालेदार आणि जास्त गोड पदार्थ खाणं. चौथं म्हणजे तणाव आणि अपुरी झोप. आणि पाचवं, त्वचेची चुकीची काळजी घेणं. या सगळ्या गोष्टी मिळून मुरुमांना जणू आमंत्रणच देतात.
चला, आता कारणं तर समजली, पण त्यावर उपाय काय? घाबरू नका, आपल्या घरात, आपल्या स्वयंपाकघरातच काही सोपे आणि प्रभावी उपचार लपलेले आहेत. चला ते पाहूया. हळद आणि मध. हळदीमुळे मुरुमांची सूज आणि लालसरपणा कमी होतो, तर मध त्वचेला नैसर्गिकरित्या मॉइश्चराईज करतो. हा उपाय दिसायला अगदी सोपा आहे, पण तितकाच प्रभावीही आहे. आता बोलूया कडुलिंबाबद्दल. कडुलिंब म्हणजे त्वचेसाठी जणू एक वरदानच आहे. त्याचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म मुरुमांना कारणीभूत ठरणाऱ्या बॅक्टेरियांचा नायनाट करतात आणि त्वचा आतून स्वच्छ करतात. त्वचेला थंडावा आणि आराम देण्यासाठी कोरफडीपेक्षा उत्तम दुसरं काही नाही. रोज रात्री ताजं कोरफडीचं जेल लावलं की मुरुमांमुळे होणारी जळजळ आणि तो लालसरपणा कमी व्हायला खूप मदत होते.
जर त्वचा तेलकट असेल तर हा भाग खास लक्ष देऊन ऐकण्यासारखा आहे, कारण त्वचेवरचं अतिरिक्त तेल नियंत्रित करणं हे मुरुम टाळण्याचं पहिलं आणि महत्त्वाचं पाऊल आहे. मुलतानी माती हा तर तेलकट त्वचेसाठी एक क्लासिक आणि अत्यंत प्रभावी उपाय आहे. ती त्वचेतलं जास्तीचं तेल शोषून घेते आणि गुलाब पाण्यामुळे त्वचेला एक छान ताजेपणा मिळतो. कधीकधी एखादं मुरूम खूप दुखतं किंवा सुजतं. अशावेळी हा उपाय तात्काळ आराम देतो. बर्फाने हळूवार शेकल्याने तिथली वेदना आणि सूज दोन्ही लगेच कमी होतात.
फक्त बाहेरून लेप लावून उपयोग नाही, नाही का? खरी लढाई तर आतून सुरू होते. कायमस्वरूपी चांगल्या परिणामांसाठी आपल्या रोजच्या जीवनशैलीत काही छोटे पण महत्त्वाचे बदल करणं आवश्यक आहे. चला पाहूया ते बदल कोणते आहेत.
इथे काही गोष्टी अगदी लक्षात ठेवायच्या आहेत. काय करायचं तर भरपूर पाणी प्यायचं, आहारात फळं आणि हिरव्या भाज्यांचा समावेश करायचा आणि दिवसातून दोनदा चेहरा स्वच्छ धुवायचा. आणि काय टाळायचं? तेलकट आणि गोड पदार्थ टाळा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुरुमांना हात लावणं किंवा फोडणं हे तर अजिबातच करायचं नाही.
आपण आत्तापर्यंत अनेक घरगुती उपायांबद्दल बोललो, पण एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप खूप गरजेचं आहे. प्रत्येक समस्येवर घरगुती उपायच चालेल असं नाही.
हा सल्ला अजिबात विसरू नका. जर मुरुमांचा त्रास खूपच गंभीर असेल, ती दुखत असतील किंवा खूप दिवसांपासून जात नसतील, तर स्वतःचा प्रयोग करत बसण्याऐवजी एका चांगल्या त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं हेच सर्वात योग्य आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न. नैसर्गिक उपाय आणि आधुनिक वैद्यशास्त्र या दोन्हींमध्ये आपण आपल्या आरोग्यासाठी एक योग्य संतुलन कसं साधू शकतो, यावर नक्कीच विचार करायला हवा.